नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला विषय राहणार आहे एकदम फंकी आणि कॉमेडी. तर आमचे लाईट ऑपरेटर बघूया आपण कशा प्रकारे ते त्यांची लाईट ऑपरेटिंग करताय. महाराष्ट्रातील नामाजले
बैगन.
सॉरी सॉरी, काय कसं शब्द आहे ह्यो? गाजलेले ऑपरेटर भाऊंच्या एका लाईटमुळे अक्षरशः पुऱ्या कार्यक्रमाची शोभा शोभा वाढ येते, खराब नाही होत. तर बघूया आपण आता आपल्या अवघ्या थोड्याच वेळामध्ये आपण आपल्या कार्यक्रमाचं संपूर्ण पॅकअप करणार आहे. बघूया आपण आपली गाडी वगैरे. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया आपण कशा प्रकारे आपली तयारी चाललेली आहे. तर शरद सर गाडीवर उभे राहून, खाली प्रशांत सर, ठाकूर सर त्यांच्या अवघ्या टेन्शनमध्ये.
नहीं, अरे नहीं भाई.
अशा प्रकारे हे आपल्या अवघ्या पूर्ण कार्यक्रमाची लाईट आणि अवघ्या काही साऊंड सिस्टम बाकी आहे. आपण काही साऊंड सिस्टम आपल्या गाडीत टाकलेली आहे. तर आपले महाराष्ट्राचे लाडके नामात गाजलेले <laughs> तर शरद भाऊ हे पण उत्कृष्ट ढोलकी वादक आणि तसेच आता नवीन ॲडमिशन आहे सध्या, सांभाळून घ्या. अवघ्या थोडा दिवसातच आता हे पण मोठ्या पडद्यावर आहे. थोडा नवीन ॲडमिशन. तर फायनली आपण सगळे लाल चटक लाईट लावणार आहे. बघूया लाल चटक लागत्या का. असे ह्या घाण शब्दात, वंगाळ शब्दात सरांनी बोलायला नाही पाहिजे, हे सरांना शोभत नाही. तर मध्ये बघा, आपले कलाकार मध्ये बसलेले हे कर डांची. बढिया बढिया बढिया. नमस्कार बाबी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. काहून कदरून आता अखेर शेवटच्या टायमाला आम्ही निघालोय चहा पिण्यासाठी. मॅडम चला, यूट्यूबला ब्लॉग येणार आहे आपला लवकरच, तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर सबस्क्राईब करा आपलं. तर आता आम्ही निघालोय मस्त थंडीगार कोल्ड कॉफी घेण्यासाठी. तर बघूया आपल्याला आता कुठं आते ना. अरे हो हो हो, चला सगळ्यांचं सरांचं काहीतरी कानातल्या कानातच कुजबुजणं चालू होतं, तर बघूया आपण त्यांना लवकरच त्यांचा सिद्धांत क्लिअर करूया. सर आज चष्मा चष्मा लावल्यामुळे एकदम हँडसम दिसत आहे. सरांचा सगळ्यांना सप्रेम सप्रेम नमस्कार.
गणूभाई.
आणि हे आहे, हे मला खूप प्रेमळ समजतं, पण मग तसं मी आहे म्हणा. ते मॅडम त्यांनी सध्या. आणि दयाचं म्हणणं होतं भैया मला बी घे ब्लॉगमध्ये, तर दया पण आज कार्यक्रमासाठी उपस्थित आणि कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आज आमचे मार्गदर्शक रमेशजी भैया सुरडकर.
6, 6:30 वाजले होते.
अरे काय
बरोबर आहे भाऊ. टायमावर जर तुम्ही जर पुढून फोन लावत असाल
पिंपदरीने आता ओढत तुला चाललो बंद करते.
नाही मग दोन दोन काय
सुपारी उलटी मलमल.
Sir once more.
Sir, sir, entry, entry, entry.
Entry, entry, entry.
अरे नहीं, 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 अरे नहीं भाई.